नमस्कार, मी जीवन भवर. मी नाशिक जिल्ह्यातून खास करून ज्या द्राक्ष बागेचा सोशल मीडियात एक धुमाकूळ घातलेला आहे अशा शेतकऱ्याकडे आलेलो आहे. शेतकऱ्याचं नाव आहे बाजीराव धोंडीराम कदम. ते विटा गावापासून एक चार पाच किलोमीटर अंतरावरती राहतात. तर बघू शकता आपण त्यांच्या बागेचं नियोजन, की असं नियोजन भारतातही होऊ शकतं हे आश्चर्यकारक आहे. आता चार दिवसापूर्वी नाशिक जिल्ह्यातून म्हणजे आपल्या वणी परिसरातून जे नामवंत शेतकरी येऊन गेले, त्यांनी ज्या प्रकारे या बागेचं गुणगान केलं आहे ते शंभर टक्के सत्य आहे. या बागेमध्ये कोणताही एक्सपोर्टर आला तरी तो शंभर टक्केच हार्वेस्टिंग करणार. एक नंबर. म्हणजे आज तुम्ही बघू शकता द्राक्ष बागेचा सिंगल ओलांडा आहे. सिंगल ओलांड्यावरती साधारणतः पूर्ण झाडावरती एक चाळीस ते पस्तीस बंच ठेवलेले आहेत त्यांनी. एकदम सुटसुटीत सुटसुटीत असल्यामुळं त्याच्यावरती एक जो प्रकारचा ग्लो आलेला आहे तो बघायलाच मिळत नाही. तुम्ही बघू शकता एकदम लस्टर आहे मालाला, खूप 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 छान लस्टर आलेलं आहे. आणि साईज पण साधारणतः आज कच्चा माल आहे, एक पंधरा ते सतरा एम एमपर्यंत साईज आहे. आणि नक्कीच माझ्या मते हा प्लॉट एक वीस बावीस एम एमपर्यंत होऊ शकतो. अशा शेतकऱ्याचं कौतुक कितीही करा ते कमीच आहे. योग आला त्या योगाने आम्ही आता नवीन दिशा मिळाला आम्हाला काम करण्याची, ते आम्ही नक्कीच करण्याचा प्रयत्न करू. नमस्कार.